कुंभारी येथे पन्नास खाटांचे विमा रुग्णालय तात्काळ सुरू करा, अशी मागणी माजी आमदार नरसय्या आडम यांनी सहाय्यक कामगार आयुक्त यांच्याकडे केली आहे.
कॉम्रेड गोदुताई परुळेकर महिला बिडी कामगार सहकारी गृहनिर्माण संस्थेच्या माध्यमातून सोलापुरातील कुंभारी, तालुका दक्षिण सोलापूर इथं दहा हजार विडी कामगारांकरता विशेष गृहनिर्माण प्रकल्प उभारण्यात आला आहे. या वसाहतीत दोन हजार सहा पासून बिडी कामगार वास्तव्यात आहेत. सध्या इथं सुमारे तीस ते चाळीस हजार रहिवासी आहेत. प्राथमिक आणि आपत्कालीन आरोग्य सेवांचा मात्र इथं पूर्ण अभाव आहे. या पार्श्वभूमीवर कुंभारी इथं किमान पन्नास खाटांचं कर्मचारी राज्य विमा ई एस आय सी रुग्णालय तात्काळ सुरू करण्याची मागणी कॉम्रेड नरसय्या आडम यांनी केली. दरम्यान सीटूच्या मध्यवर्ती कार्यालयात दत्तनगर इथं केंद्रीय श्रम आणि रोजगार मंत्रालयाच्या मुंबई विभागाचे सहाय्यक कामगार आयुक्त अनुप्रीत सिंग आणि सोलापूर विमा दवाखाना वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अमरनाथ जाधव यांनी विडी कामगारांच्या पाल्यांकरता शिष्यवृत्तीविषयी जनजागृती अभियानाअंतर्गत भेट दिली. यावेळी सीटूच्या वतीनं सोलापुरी चादर आणि शाल देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. दरम्यान इथं रात्रीच्या वेळी वेळेवर रुग्णवाहिका मिळत नसल्यानं जीवितहानी होत आहे. त्यामुळं बिडी कामगारांच्या वसाहतीमध्ये सुसज्ज आणि मोफत आरोग्य सुविधा उपलब्ध करणं अत्यंत गरजेचं असल्याचं मत कॉम्रेड आडम यांनी यावेळी व्यक्त केलं. दरम्यान या प्रकरणी सहाय्यक कामगार आयुक्त अनुप्रीत सिंग यांनी आपण आपल्या स्तरावर शासनास शिफारस करणार असल्याचं ठोस आश्वासन त्यांनी यावेळी दिलं. या बैठकीस सीटूचे राज्य महासचिव कॉम्रेड एम एच शेख, माकपचे जिल्हा सचिव कॉम्रेड युसुफ शेख मेजर, माजी नगरसेविका कॉम्रेड नलिनी कलबुर्गी, नसीमा शेख, शेवंत देशमुख, सुनंदा बल्ला, शकुंतला पाणीभाते, लिंगव्वा सोलापुरे, विक्रम कलबुर्गी, किशोर मेहता, ॲडव्होकेट अनिल वासम, कॉम्रेड दत्ता चव्हाण, दीपक निकंबे, गाजेंद्र दंडी, अखिल शेख, शाबुद्दीन शेख, आसिफ पठाण आदी मान्यवर उपस्थित होते.